की रस्त्यावर उतरल्याशिवाय यांना जर कुठली जागा देणार नसेल तर मात्र आमचाही त्या ठिकाणी नाईलाज आहे. मला वाटतं यांना ते स्वामी साहेबाला फोन लावून दे टापरे. आहेत. हे तोपर्यंत दाखवा पाणी, खड्डे काय.
होडी सोडतो, दाखव.
हा, होडी सोडा, होडी सोडा.
होय, पुढं होय.
तुम्ही जा ना पाण्यात रे.
हे काय झालं, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरनी सगळं ते मला वाटतं एक्सकॅव्हेट केल्या वरचा डांबर, पण काय पुढं काहीच नाही झालेलं. पाय इतर काय झालं, 4-4 5-5 इंचाच्या एक अर्ध्या अर्ध्या फुटाच्या जवळपास आणि झालेलं नाही, पण आपण वाट तर नाही बघू शकत कुणी जाण्याची काय. हा साहेब, आता नुसते नोटीस देऊन काय होणार आहे? काय कसं आहे, आता आपण परत कुणीतरी जाण्याची वाट नाही ना बघू शकत. म्हणजे इतकी अवस्था बिकट आहे, मोटरसायकलवाल्यांना ते क्रॉसही करता येत नाही रस्ता.
1 million follower.
आम्ही म्हणलं ठीक आहे, आता प्रोसिजर चालू आहे, होईल होईल, पण काहीच होत नाही. आता शाळा चालू झाल्या त्या मुलांच्या, परत एखादी दुर्घटना घडली तर केवढाच जाईल विषय काय. नाही नाही, आता आम्ही आहे का, आम्ही तुम्हाला आव्हान आहे की हे राहुरी शहरातलं जरी पॅच जो आहे, 8 दिवसाची आम्ही मुदत देतो, नाही तर मग आम्हाला परत रस्त्यावरती उतरल्याशिवाय आमचा नाईलाज होणार आहे. आमची इच्छा नाही लोकांना त्रास होण्याची. आम्ही वार्ड बघितली, इतके खड्डे झाले, परत कुणी जावं आणि तोपर्यंत थांबावं अशी आमची हे नाही. त्यामुळे तुम्ही 8 सोमवार आम्ही 8 दिवसाची मुदत देतो, तुम्ही ठेकेदाराला बोलून घ्या. कमीत कमी हा राहुरी शहरामधला गर्दीचा पॅच आहे, हा 8 दिवसामध्ये आम्हाला व्यवस्थित करून द्या, नाहीतर मग मात्र परत रस्त्यावर आल्याशिवाय आम्हाला काय पर्याय राहणार नाही. एवढं तुम्ही बघा विषय काय झाला. हा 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 नाही, मग तुम्ही आता त्याला बोलून घ्या, काय तुमच्या पद्धतीने काय तुमच्या शब्दात सांगायचे ते सांगा, पण मात्र 8 दिवसामध्ये नाही तर मोठा रास्ता रोको होईल. आम्ही उठणार नाही, आम्ही जेलमध्येच जाऊन उठू, त्याशिवाय आम्ही उठणार नाही अशा पद्धतीचं होईल. कारण वैतागलेत लोक, खूप वैतागलेत, खूप वैतागलेत लोक. काय या नाही, आता ते आम्ही नाही सांगू शकत काय, तो तुमचा विषय, आमचा फक्त विषय की हे हा बरोबर आहे. आता एवढा आम्ही त्यांनी करून देतो म्हणून सांगितलं 8 दिवसाच्या आत, पण मात्र ते त्यांचे काय कारणामध्ये आम्हाला जायची खोलात काय आमची काय हे नाही, पण 8 दिवसाच्या आतमध्ये मात्र या रस्त्याचं कमीत कमी राहुरी शहरातला पॅच व्यवस्थित झालाच पाहिजे, नाहीतर मोठा रास्ता रोको होईल हे आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो. का या राहुरी शहरातल्या विद्यार्थी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, शहरातलेच नाही पण इतरही तालुक्यातले, ग्रामीण भागातले आमचे इथले जे लोक आहेत त्यांना प्रचंड मोठा मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतो. माग आपल्याला माहित असेल जवळपास 8 दिवसामध्ये 8 जीव इथले या परिसरातल्या लोकांचे गेले होते. त्यानंतर आता ही अवजड वाहतूक तरी थोड्या थोड्या गाड्या दिसतात, आम्ही बघू त्याच्याकडे आता, पण मात्र हे आता परत हा दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे 8 दिवसामध्ये हा विषय मार्गी लावा अशी सूचना national highway of authority of इंडियाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. मला बघू आता त्यांचं काय नेमकं हे, नाहीतर आम्ही 8 दिवसामध्ये मात्र मोठा रास्ता रोको इथं त्या ठिकाणी केलेली आहे.
एकच दादा,
मला बघू आता त्यांचं काय नेमकं हे, नाहीतर आम्ही 8 दिवसामध्ये मात्र मोठा रास्ता रोको
एकच दादा. कळायला पाहिजे लोकांना.
चला हा? हा? काय काय?